नमस्कार मंडळी, मी अनिकेत साळुंके, आपल्या Kokani Aniket Vlogs YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता सकाळचे वाजले आहे दहा आणि आम्ही जात आहोत जंगलामध्ये फेरफटका मारण्यासाठी. तर आता हा एप्रिलचा महिना आहे आणि आमच्या इकडे रानात म्हणजे सगळीकडे इकडे कोकणात आता क छोट्या कैऱ्या, आंबे, परत फणसाला लागलेत पारे. आता छोटे आहेत ते, त्यांना पारे बोलतात आमच्या इकडे, त्या छोट्या फणसांना ते दाखवतोच. आणि करवंद, तोरणं अशी भरपूर फळं लागली आहेत, काजू आहेत, ते आता आम्ही काढण्यासाठी जात आहोत. असंच रानात बोललो फेरफटका मारूया आणि काय आपल्याला भेटलं तर आपण बघूया. आणि आता आम्ही आलो आहोत तिथे ओमकारच्या घरी आलो आहे, त्याला गाण्या बोलतो आम्ही. आणि हे हे घर आहे ओमकारचं. हे त्यांचे म्हशी गाई बी आहेत, म्हशी आणि आहेत त्यांच्याकडे. तर आम्ही आता त्यांच्या इथून इकडे वरती जाणार आहोत रानात त्याला घेऊन. तर आम्ही तिघेजणं आहे सोबत. मुंबईवरून एक दादा पण आला आहे. तर या म्हशी अशा काही करत नाही, हिला आता सवय झाली ह्या म्हशीला मी येतो ते, ती मारत नाही, चांगली आहे ही म्हैस. आणि हे गण्याचं घर आहे. हा काय हे पूर्ण जंगल आहे बाजूला सगळीकडे साईडला. आणि आमच्या वाडीपासून जरा लांब आहे, थोड्या अंतरावर आहे. ती बघा, ती आमची वाडी आहे खाली, ती वाडीची घरं आहेत पूर्ण सगळी. आणि हे त्याचं असं जंगलात घर आहे, पूर्ण जंगल आहे साईडला. आणि इथे बाजूला काजू आहे. आता ते काजू तिथे काढतात जरा असे, त्यांना एक दोन बोंड दिसलेत काजूची. हे इथे केळी लावलं त्यांनी, केळी पण सही आल्यात एकदम, भरपूर केळी आल्या. ती एक आले, इथे एक केळ आहे, ही एक आहे, अजून एक ही बघा, ही एक इथे पण आहे, ती पण लागले. चार केळी आल्या तिथे. आणि हे बघा, ह्या काजूवरचे बोंड काढत आहे. हे बघा, हे काजूचं बोंड बघा. हे हे दोन प्रकारची बोंड असतात, एक लाल असतं, आता इथे लाल नाही, सगळ्या झाडांना पिवळीच बोंड आहेत. तो पण एक तिथे वरती लागला आहे, हे बघा, तो पण पिवळाच आहे, ते लाल नाही. लालवाला खायचा नसतो तो, जे असा घशाला त्याचा चीक खवखवतो, त्रास होतो. आणि हे एक बोंड आम्हाला भेटलं, आपण आता कापून खाऊया. एकच आहे
हा गाणे बोल जरा.
अजून नाही,
ते तिकडे आहे. ते.
तो एक आहे ना, तो एक काढूया, कापून खाऊया ना.
इकडे हा. पण तो एकदम प्रॉपर पिकले नाही.
अरे वरती अजून एक आहे, दोन आहेत तिथे. पिकलंय ते पूर्ण, ते पडू पडणारच आहे ते. आ सही आहे एकदम.
हम्म, सगळे पूर्ण झाले.
हे आता आपण कापून खाऊया याला.
आणि कुठे?
ते आतमध्ये आहे, चल ते राहू दे. ठीक आहे, ह्यांना कट कर ना, कापून खाऊया आपण चटणी मीठ लावून. जो जो बोंड आपण कापून घेऊया. हे बघा कसं कापतात. घे काप, चार पीस. मस्त लागतं खायला एकदम. ते बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटलंय. <laughs> खाऊया एक एक,
घरी.
मस्त आहे एकदम. ठीक आहे, घे ना हे.
हम्म. हम्म.
आता मी पण एक ट्राय करतो.
गण्या, तुझा मसाला मिरची मिरचीच आहे काय?
या खायला मस्त लागतं एकदम भारी,
हम्म? काय माहिती नाही. मिरची मग घरी कुठलेली त्याचा मसाला आहे काय? फक्त एकदा विचारशील म्हणजे पुढच्या टायमाला आम्ही पॉज करू ना तेव्हा विचारलं नेऊया.
आज तिखट लय आहे.
हो ना? नाही नाही, रेडीमेड असेल तर नाही आता, पण बनवलेला असेल ना तर घ्यायचा तसा जरासा
मस्त लागतं एकदम. त्याच्यावर चटणी मीठ टाकली नाही बोंडावर, काजूच्या बोंडावर. आमच्या इथे बोंड बोलतात काजूला, जी पिकलेली असतात त्यांना त्याला काजूचं बोंड बोलतात. ते आम्ही कापलं आणि खाल्लं, लय एकदम मस्त लागतं. आम्ही असंच खातो बहुतेक, म्हणजे हे पिवळंवालं जर भेटलं तर आम्ही ते खातो.
हो का?
ते लालवालं असतं ते एवढं चांगलं नसतं खाण्यासाठी, ते घशाला पूर्ण खवखवतं असं, चीक असतो तो, रस असतो तो. आता गण्या पेंडा घालतोय म्हशींना. आता रानात जायचं म्हणून त्याच्या घरी कोण नाही, त्याचे मम्मी पप्पा शेतीची कामं करण्यासाठी गेले आहेत. कारण आता इथे भाजावळचं सीझन आमच्या इकडे चालू आहे, जमिनीची भाजावळ करतात. आता कवळ कवल वगैरे सगळं झालं तोडून, आता ते भाजावळ करायचे त्यांना. तर ते भाजावळ करण्यासाठी दोघं मम्मी पप्पा गेलेत आणि आज रविवार असल्यामुळे तो घरी आहे. तर आम्ही असंच बोललो चला फेरफटका मारून येऊया रानात, कारण दादा पण आला मुंबईवरचा. आणि हा आता पेंडा घेतो इथला आणि तो मशीनना टाकतोय. त्यांना टाकून गेले की काय टेन्शन नाही. असंच टाकायचं आहे,
तोडून.
झालं ना सर्व. हे घे ना बांधून चटणी मीठ,
पण मीठ जास्त आहे, चटणी सॉरी मीठ कमी आहे, चटणी जास्त आहे.
मग मीठ घेऊ वाटलं जरा.
नाही, चटणी थोडी कमी करू.
ह्यांना नाही टाकायला लागत,
ही चटणी आहे ना, थोडी कमी कर. वाया नको घालू.
भीती वाटते जेव्हा उठली की
हे माहित आहे.
ते घाबरत आहे. हे मला मला वासरू ही रेडकं नाही घाबरत, ह्याला हात लावायला गेलो तरी पळता, हे नाही घाबरत. हे काय ते बाकीचे किती आहेत का ना एकूण म्हशी?
तीन एकूण चार आहे.
म्हशी चार आहेत एकूण. आणि रेडकं?
रेड का तीन?
तीन कशी काय, दोनच आहे, एक कुठे आहे?
चल निघूया आता,
आता आहे.
निघूया का?
हा, तर चटणी घेऊन जा ना.
चला
पण ती चटणी कसं आहे, मिठाचं प्रमाण कमी आहे ना, असं ते हे एवढं नाही आहे.
आता आपण झालं म्हशींना चारा बिरा घालून झाला, गाण्यान घातला. आता डायरेक्ट दुपारी आल्यानंतर त्यांना पाणी विणी द्यायला लागतं. आता जाऊया आपण रानात आणि चला जंगलात जाऊनच भेटूया, काय आपल्याला भेटतं ते बघूया सगळं. चला. थाप नाही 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 गोवरी माहिती आहे पण थापे ना, हे असे शेणाचे हे करून ठेवतात.
थापे.
हे सुकल्यानंतर सुका आहे का? आपण प्रॉपर सुकलाय नाही. हे बघा, हे शेणीचे थापे, शेणीचे थापे याला बोलतात. हे असे थापे करतात आणि असं घालून ठेवतात. नंतरला उलटं करायला लागतं परत. हे अजून केले नाही, मम्मी पप्पा करतील नंतरला. हे असं दोन्ही बाजून सुकलं की मग पावसाळभर पूर्ण हे वापरायला भेटतं. इथे पण आहेत, भरपूर आहेत, भरपूर ठिकाणी टाकले, तिथे पण ठेवले थोडेसे.
मग आता कुठं आणता पाणी?
हे आधी आता खाली
हे इथे गण्याच्या इथे कुठलीच पाईपलाईन नाही, काय नाही त्यांच्या इथे वरती घरात.
काय तिथे खाली?
हे इथलं पाणी ते म्हशींसाठी आणि घेऊन जातात पिण्यासाठी. आणि दुसरं पिण्याचा डुरा एक खालती आहे त्या साईडला, तो उपसलेला आहे पूर्ण. तिथे झरे आहेत, त्या झऱ्याचं पाणी येतं. हे जसं येतं तसं हे मशीनसाठी सारखं घेऊन जातं, म्हणून एवढं खाली झालं आहे. तो झऱ्याचा जो दुसरा आहे तिकडे खाली एक झरा, त्याचं पाणी ते पिण्यासाठी नेतात. त्यांच्या इथे पाईपलाईन वगैरे काहीच नाही.
तरी
हे काय, हे कढीपत्ता झाड आहे, रानटी कढीपत्ता.
आणि आतलं
हे छोटं आहे, ह्याचं नाही काढायचं आपण, हा मोठा होते. हे बघा ह्या साईडला मोठी झाड आहे. हे बघा इथे हे असं रानात फेरफटका मारायला आलं ना भरपूर काय काय मिळून जातं, फक्त रानात यायला लागतं.
तोड एक दोन तोड, म्हणजे त्यांना मोठ्या याचे तोड.
भरपूर ठिकाणी, भरपूर ठिकाणी.
आता तुम्हाला कोवळ्याचं झाड दाखव.
एवढंच घेतलंय काढून, अजून भेटेल. ही जी छोटी झाडं आहेत अजून त्याच्यात, त्याचा आपण नाही काढलाय. ती होती मोठी होती, ह्या पावसाळ्यात मोठी होती अजून.
परवाच्या वाऱ्याने
म्हणजे आता आम्ही वरती येत होतो तर परवाच्या दिवशी पाऊस पडला आणि त्या पावसाबरोबर भरपूर मोठं वादळ पण होतं. तर त्या वादळाचे इथे दुष्परिणाम बघा केवढे दिसून येतात, कारण इथे सलग दोन तीन झाडं अशी तुटली आहेत आणि केवढी मोठी बघा ही झाडं आहेत. आंब्याचं झाड आहे हे, त्याच्याबरोबर हे बघा, आणि केवढी मोठी झाडं आहेत बघा. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात हे वादळ झालं आहे हे आपण समजू शकतो. हे बघा, हे फणसाचं झाड होतं बघा, इथे फणस पडलाय. हे बघा केवढं भरपूर मोठे झाड होते. हे तीन झाडं अशी पडलेत. हा बघा, हा आंब्याचे अर्धी साईड आंब्याची गेली आहे पूर्ण.
तर या फणसावर फणस बघ
तर भरपूर असं नुकसान होतं, खूप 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 नुकसान होतं. हे बघा, आणि हे एक फणसाचं झाड होतं, त्याच फणसावरचा हा फणस तर आता खराब झालाय फणस. इथे एक फणसाचं झाड होतं, हे पण एक तुटलं. म्हणजे भरपूर प्रमाणात इथे नुकसान झालं आहे बघा. ही एक हे एक फणसाचं आहे बघा, ह्याच्यावर फणस बघा लागलाय पण छोटासा. हे कढीपत्त्याचं रोप बघा केवढूस आहे, एकदम छोटं आहे. आणि बघा दोन रोपं आलेत, हे एक आहे, इथे एक आहे. आम्ही नेतो लावायला आमच्या इकडे घरी, घराच्या इथे पण आहे. हे एक आहे, इथे एक आहे. हे भरपूर हे जंगलातच आहे पूर्ण, हे छोटे छोटे. आणि हे बघा मोठं झाड आहे, हे बघा केवढं मोठं झाड आहे बघा कढीपत्त्याचं. हे गण्यान जे धरलंय ना पूर्ण, हा पूर्ण कढीपत्ता आहे, पूर्ण वरती कढीपत्ताच आहे सगळा.
ते ते पण एक झाड आहे.
पाहिजे तेवढा घ्यायचा, इथे कोणी येत नाही जास्त फेरी मारायला.
तो तो कोवळा आहे. तो कोवळा पाहिजे काय? तो तो कोवळा
आणि हे बघा हे तोडलेलं आहे, म्हणजे ह्याची तोड झाली ना चांगली की चांगले फुटतात ह्याला ढिऱ्या. हे बघा ह्याला भरपूर झाड आहे तिथे कढीपत्त्याची. ही आम्ही छोटी झाडं असतात ती तोडत नाही, हे मोठी झाडं आहे त्याच्यावरची तोडतो.
मला पाहिजे का?
ही यांची मग वाढ होते अशी. हे बघा हे किती मोठं होतंय,
कढीपत्त्याला फळं बघ.
हे पण मोठं आलं. आणि मी फर्स्ट टाइम बघतोय असं, ते रानात फिरल्यापासून आम्हाला कधीच नाही दिसलं. नाही याला वाकव ना जरा यांना.
कढीपत्त्याला आम्ही फळं बघितली, आम्ही कधीच नव्हती बघितली, कधी बघायला भेटली पण नाही. आणि हे बघा कशी फळं, तोडू नको हे.
नाही.
हे बघा, आम्ही पहिल्यांदा बघतोय असं. हे इथे धरले थोडी. हा भरपूर गुच्छ आहे, अजून कुठेच नाही ह्याला. हा मोठावाला कढीपत्ता झाड आहे त्याला पण नाही, पण ह्याला आहे. कसं असतं बघू, फोड तर बघू तरी आतमध्ये एक. हा हे बघ, हे एकच बी आहे ही.
बी असते बी ए.
हा अशी याच्या आतमध्ये होते. फळं लागले त्याला, एवढीच लागले, आम्हाला कधीच नाही दिसले. काढ याच्यावरचा थोडा कढीपत्ता, चल घेऊन जाऊया. आणि याचा वास पण वेगळाच येतो एकदम.
कढीपत्ता
एवढं एवढं तोडूया थोडं फाटे. कोकमिनीला कोकम लागले थोडे. कोकमाचं झाड आहे, छोटं झाड आहे, लागलेत बरेच त्या मानात कोकम लागले.
आणि जरा वाकव इकडे
हे बघा, हे इथं पिकलेलं आहे.
तोच चालतो तू वाकवतोस काय वरती यायला आण्या गाण्या
हा पिकलेला कोकम आणि हिरवे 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 भरपूर आहे.
हम्म.
इकडे वाकव.
इथे वरती पण आहे अजून
हा इकडे हा
लागलेत त्या मानान बरेच.
गेलं काय नाही.
हे हे धरलं तर,
एक मिनिट.
अरे ह्याच्यानंच पाड ना, ह्याच्यानंच पाड पाड.
हे पाड, हे काय खेच खेच.
काय
अरे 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 भेटला.
तो तो एक पिकलाय. हा हा एक पिकलेला आहे.
अजून अरे हाय हा हा आणि काय ए ए मोडू नको, हे
हा हा एक आहे. हा बघ, थांबा, जास्त नको हे करू,
एक मिनिट.
फांदी मोडली रे.
नाही नाही,
जास्त नको. नाही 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 मोडली.
आणि वरती वरती प तुटत आली ती वरती.
हा मीच काढतो. दे पाठी दे.
हा हा हा
सोडून दे सोडून दे लवकर.
बस झाला बस झाला, नको.
हा सोड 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 सोड. हा बिचारी एवढी मोठी कोकणी.
हम्म
अरे ही कोकणी मोठी झाली असती, हिला ना सूर्यप्रकाश नाही.
हा एक पूर्ण पिक्का आहे. हा पूर्ण जंगल आहे ना रे बाजूला, हे बघ सगळं हो, पूर्ण गच्च झालंय कधीपासून आहे. ही पण एक कोकमाचं झाड आहे, हे सरळ गेले ते, पण याच्यावर नाही एवढी लागले, नाही कुठे दिसतच नाही.
खाली पण एक कोकम आहे
आणि तिथे खाली पण एक आहे.
शिकलाय
तिथे. कोकमीन आहे.
इधर ना फोड ना, हा फोड पिक्कावाला. इथे थोडंसं दे खायला, दहा त्याच्यान पूर्ण.
देवाला नव्हतं दिलेलं ना, परत देतोय.
हम्म सगळंच पडते.
हम्म जबरदस्त आंबट आंबट. हे दे, हे ठेव.
फुलाची फुलं
तोरणं भेटलेत आम्हाला. हे घे ना खाली, ह्याला ठेव तिथे.
जरा जरा
हे बघा, ही तोरणाची फळं आहे. एकदम पिक्का असं तोच मसाला का. हा पूर्ण आंब्याला लागलेत, आंबेच लागले. कैरे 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 सगळीकडे आहे तिथे. तिथल्या गाण्या पाडतो थोड्या. काय नाही, हा पाड नाही, हे मोठे मोठे आहेत ना ते पाड, छोटे नको पाड.
मोठेच पडतो.
शाबाश, लय लांब गेली, लगेच पडत आहे.
ती तिकडे गेली बघ.
किती वाढलास,
चार
किती ठेवलास ना.
इकडे.
आता पाडूया अजून. लगेच पडतायत लगेच. नाही निघत आहे. मोठी काठी पाहिजे होती रे. काठी अडकली. नाही आले आले. अजून पाडूया आता. ह्या फणसावर फणस लागलेत आणि इथं खूप जंगल झालं आहे आता. पहिली माणसं यायची तेव्हा साप असायचा, आता त्या फणसावर पण जाण्यासाठी जागा नाही पूर्ण. आता बघूया ह्याच्यावरचे काढूया आपण, छोटेसे असेल ते, मोठे मोठे आहेत ते पिकण्यासाठी ठेवूया फणस, हे नाही काढायचे आपण.
ही पायरी बघ.
आणि कधी आम्ही आम्हीच कधी येतो, कोण ना कोणी आले तर येतात गाववाले.
हे बघ नदी.
हे बघा वरती तिथे ते भरपूर एकत्र लागलेत फणस असे, दहा दहा फणस तरी वरती असतील तिथे तेवढ्या ह्याच्यात.
ते मध्ये वाटलं ना मला पण.
तिथपासून असे त्याच्या वरती पण आहेत थोडे.
हो.
हा लागतो फणस, आम्ही येतो कधी ना कधी. ह्याच्यावरचे छोटे छोटे आहेत ते नेऊया फक्त जास्त ना. आता गण्या चढतोय,
बघ.
बघूया गण्यांचा काढला नंतर, नाही तर आपण जाऊया थोडं वेळ वरती.
दे दे कोयती दे.
काय करायचं याला? कापून बघूया.
कापून बघूया, म्हणजे गरा कसा आहे ते समजेल ना आपल्याला.
हा, आता फणस काढलेला आहे.
हा नंतरला मोठा झाल्यावर तो वाकडाच झाला असता ना.
हा
हाय बघ कसा तो.
तोड.
गरा कसा आहे ते समजेल आपल्याला.
हम्म मग त्याच्यावरच काढूया. आहेत साधारण आहेत.
हे हा
बारका
आटला आहे.
हे झालंय का रे?
चिकारा.
नाही म्हणजे
नाही नाही चिकटे येणार आहेत रे एवढा. हो गरे झाले त्याचे.
हो आटला
हे बघ गरे झालेत गरे.
कोवरे कोवरी कोवरी काय बोलतात ना,
हां
कुरा.
म्हणजे तयार होतोय.
होय
भरपूर फणस लागले.
मग ह्याच्यातलं काढून फायदा नाही आपल्याला पारा.
वरचं बघूया.
पारा एकदम छोटा काढायला लागणार.
ते दोन आहेत त्याचे, तिथे दोन आहेत.
कुठं
एकदम जो छोटा आहे ना वरती वरती आहे बघ एकदम छोटा, त्यातला काढायला लागणार
हा
बघ एवढा
नाही तर. हा एक बघायला पाहिजे आता.
का दुसरीकडे जाऊया?
दुसरीकडे जाऊया.
गरे झाले नको याच्यावर.
हे नाही फायदा नाही काय नाही काय.
एक बघूया काय?
हा हा दोघांच्या मधला बोलतोय हा एक इकडचा.
एक बघूया, तो तो पण एक बारका आहे.
चल बघ काय
नाही रे मोठेच आहेत.
दे जरा बघूया.
काय तरी काय तेवढं तर तेवढं
अरे असंच काढ ना, हे कशा नेतोय? कशी नेणार एक तर आकडी नाही. हा हे तोड पण नेऊ नकोस वरती. हे सगळं साफ करायला पाहिजे.
हे करतो साफ.
आता मी कसं तोडत आहे ते सांगून दाखवतो जातो.
ह्याच्यावर दे. हा बा हा आहे का इकडे बारका?
तो एकदम मोठा आहे रे.
मोठा आहे तो, बारका वाटतोय ना. गाण्यात चढतो आता. गाण्याला एक्सपिरियन्स आहे चढण्याचा तो.
कुठे पण चढतो,
<laughs> कुठे पण चढतो, कोणत्या पण झाडा आहे लगेच.
झाड असू दे नाही तर काही असू दे, चढतो.
<laughs> इथे साफ करतोय दादा थोडा, कारण कोण आलं तरी नाही साफ करत असं. फक्त येतात झाडावरचे फणस घेऊन जातात बस. काय काय ना आहेत ते करतात साफ. आणि आम्ही आलो तर आम्हाला आमच्याकडे कोयती असतेच ही कायमची, घेऊनच ठेवतो आम्ही. रानात आलो की कोयती लागतेच. आणि इथे आंबे भेटलेत अजून, इथे पण दिसलेत थोडे लागले ह्या आंब्याला.
ते बघ असा पडत नाहीत रे.
पाडत नाही तू बरोबर, नाही चुकीचं मारतोस. तिकडनं मार ना. हे बस तिकडे जात आहेत ते, तिकडनं मार ना असा. हा अरे जरा टच केलं तरी बस आहे. इथे वरती पण लागलेत आंबे. आहे ते आंब्यावर भरपूर आंबे आहेत. हे बघा पडले. आणि आंबा पण मोठा आहे रे.
होय ते बघ
हम्म हे बघ ना मस्त आहे.
हे जा
खाना जरा आरामात पाड.
मासे असं जोरात तुकडे पडते.
हम्म तुकडे तुकडे पडतात. हा बा फुटलेला की ना, तो आला नाही उचलता.
तो तिथे बघ गेला आहे. आता तो बघ.
झाले घालते ना बस भरपूर झाले.
हो ते वरती आहे, पाडूया.
हा ते वरती वरती आहेत एकदम.
तुमची जड काठी. तो तिथे एक पडलाय. ते बघ दोन पडले.
पडले पडले दोन पडले.
ह्याच्यावरती आहेत पारे छोटे छोटे. हा बघ, हा काढायचा ना.
हा आधी वरचा काढ, वरचा.
धर. हा पारा जरा डाऊटफुल वाटतो रे.
कोणता?
हा पुढचा.
नाही नाही,
हम्म हो
पारा आहे.
नाही रे, हे झालं तिथे. आता तोच आहे ना तिकडे खाली?
तो एक वरचा काढ.
नाही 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 तो मी सांगतो नाही.
अरे काढ तू.
दात बघ कसे झाले, कशी पसरले पूर्ण त्याच्यात आहे ना. नाही बोललास तरी ना एवढे एवढे गरे झाले असते.
हा गरे. हा हा एक काढ.
तीन भेटले बस झाले.
ठीक आहे,
मस्त आहे की.
ठीक आहे.
हो, वरचे मोठे आले तरी आता तो भाजी नाही नेणार का? इथं आता करवंद भेटलेत आपल्याला आणि हे काढून घेऊया आता. हे बघा इथे इथे दादा पण काढतोय. इकडे पण आहे, भरपूर आहे. हिरवी काढल्यावर बघ किती आंबट लागतात.
हा करवंदाचा पावला डेट तिथे तिथे तिथे.
हे पिकतील आता थोड्या दिवसानंतर. हे चटणी बनवायची नाही तर एकदा पिकायला लागली की मग भेटत नाही.
आणि तिथे तर घोड दिसतो, घोड
भरपूर आले तिकडं.
इकडे जरा आता.
मंडळी, आत्ताच गण्याच्या घरी आलो आहे आम्ही. अं, पूर्ण रानात पूर्ण भटकलो, सगळीकडे फिरलो आणि ज्या वस्तूसाठी भटकलो पूर्ण फिरलो ते रान पण आम्ही पूर्ण आलो फिरून सगळं. आणि रानात आम्हाला कैऱ्या भेटल्या, पारे भेटले, परत करवंद भेटली आणि कढीपत्ता, चारच गोष्टी मिळाल्या, अजून काही जास्त नव्हतं.
चटणी बरोबर खा ना, चटणी बरोबर.
हे फणस हे जरा मोठे झालेत, हे पारे, ह्याला पारे बोलतात ह्या छोट्या फणसाला.
चटणी कुठे खिशात आहे?
आणि ह्या कैऱ्या एवढ्या मिळाल्या, ह्या हाताने काढलेल्या आहेत कैऱ्या, ह्या म्हणून अलग ठेवल्यात.
पारेची भाजी करतात.
ह्या पडलेल्या आहेत, त्या पडलेल्या खराब होतात लगेच. आणि ही करवंद एवढी मिळाली, भरपूर आहेत. आणि हा कढीपत्ता, रानटी कढीपत्ता आम्ही आवडीन आणतो आणि जेवणात वापरतो. आणि मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.